रामकृष्ण हरी. 95 बिग FM वर सुरू आहे वारी तुमच्या दारीचे पर्व 7वे. मी तुमचा RJ ADDY. अवघ्या महाराष्ट्राचा हा भक्तिमय आनंद सोहळा सुरू आहे. काही दिवसांपहिले तुम्ही मला बघितलं, मी आळंदीला गेलो, त्यानंतर पालखी निवडुंगनाथाच्या मंदिरापर्यंत पुण्याला पोचली आणि मग वारीचे प्रस्थानही झाले. लगेच आपल्या बॉसेसला मी सांगितलं की आता वारी जेजुरीवरून प्रस्थान करणार आहे, चला एकदा दर्शन करून येऊ. आणि माझे बॉसेस एका पायावर तयार झाले. आम्ही सगळे निघालो जेजुरीच्या दिशेने. आता वाट बघत बघत वारकऱ्यांसोबत आम्ही गप्पा केल्या, काही गोष्टी जाणून घेतल्या, त्यांच्या आरोग्याविषयी विचारलं, त्यांच्यासोबत जेवलोसुद्धा आणि त्यांच्या विठुनामाच्या गजरावर मंत्रमुग्धही झालो. खूप छान असा हा आमचा एक्सपिरियन्स आम्हाला मिळाला जेजुरीला. आणि मग वारीचे प्रस्थान झाले, ते पण पंढरपूरच्या दिशेने. खूप खूप आनंद झाला हे सगळं बघून. वारी तुमच्या दारीचे पर्व 7वे, अवघ्या महाराष्ट्राचा भक्तिमय आनंद सोहळा ऐकायला विसरू नका फक्त बिग FM वर.